त्यांच्याकडे आता काय झालं माहिती का चाळीस वर्ष सत्तेत असलेला माणूस आला नंतर वय पडले येत आता त्यांना वय पडले आले तर ते काय बोलत याच्याकडे मी लक्ष देत नाही माझं लक्ष या ज्या माईबाप जनतेने मला निवडून दिलंय या जनतेप्रती माझी हे राहणार आहे ही जनता मी आज असा माणूस असेल असा आमदार असेल तर जो प्रत्येक गावामध्ये आतापर्यंत दहा दहा वेळेस गेला मग तो तुमच्या सुखात असेल कार्यकर्त्याचे किंवा दुःखात असेल पण माझी कर्तव्य नैतिक जबाबदारी म्हणून मी तिथे गेलो आणि त्यावेळेस ज्यावेळेस जातो त्यावेळेस त्या भागातील प्रश्न अडचणी समजून घेऊन त्या मार्गी कशा लागतील यासाठी प्रयत्न करतो आता त्यांच्याकडे कामच नाही राहिलं तरी काम ते झाले आता ते भावी मुख्यमंत्र्यांचे डायरेक्ट कारखान्याचे चेअरमेनवरून थांबले त्यामुळं मी यापूर्वी सांगितलंय तर मला कुणी सल्ला देण्याची गरज नाही मी सल्ला फक्त या माझ्या मायबाप जनतेचा ऐकल ज्यांनी या लोकांना रोजगारापासून पाण्यापासून आरोग्यापासून वंचित ठेवण्याचं बाप केलं त्यांचा सल्ला तर मी अजिबात घेणार नाही आणि त्यांनी देऊ नये ही माझी माझी जी जनता सल्ला त्यानुसार पुढे वाटचाल चालू राहील त्यांनी सुद्धा आज तालुक्यात फिरत फिरत असतील तर त्यांनी माहिती घ्यावा चाळीस वर्षामध्ये त्यांनी केलं काम असेल आणि अमोल घाताळ्यांनी सहा महिन्यामध्ये लोकांमध्ये गेला असेल आणि प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न असेल त्याची तुलना होणार नाही काय एक समजा तुम्हाला यापूर्वी भीती होती दहशत होती म्हणून कार्यकर्ते बांधलेले होते आज भीती दहशत मुक्त हा संगमनेर तालुका झाला त्यामुळे इथं माझ्याकडे सुद्धा काँग्रेस पक्षातून येणाऱ्यांची मोठी संख्या आहे संगमनेर शहरामध्ये नगर नगरसेवक आहे भरपूर आज आमच्याकडे प्रवेशासाठी म्हणताय ग्रामीण भागामध्ये सुद्धा कारखान्याचे माझी संचालक का आहेत पंचायत समितीचे माझी सदस्य आहेत जिल्हा परिषदेत आहेत परंतु आम्ही एकच सांगितलंय आमच्याकडे येणाऱ्या सगळ्यांचं स्वागत आहे परंतु स्वागत करतानी पहिला मान पहिला सन्मान हा जे कार्यकर्ते त्या कार्यकर्त्यांचा विचार करून स्वागत करणार नाही ना जिल्हा परिषदेची रणनीती जशी विधानसभेची रणनीती कोणाला कळाली नाही निकाल कळाला तसाच जिल्हा परिषदेचा सुद्धा निकालाच्या दिवशी या साकूरपाठा भागामध्ये म्हणजे तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये निकालाच्या दिवशी जो निकाल संगमनेरातच नोंदला जाईल आणि त्यानंतर प्रत्येक गावामध्ये गुलाल होयला प्रत्येक जिल्हा परिषद घाटामध्ये घानामध्ये हा आमदार स्वतः या नगरपालिका असेल असेल पंचायत भगवा आणि जिल्हा परिषदेवरती सुद्धा आमचा महायुतीचा भगवा भडकणार नाही आमच्याकडून एकच आहे जो काम करेल तो पुढे हो जाईल त्यामुळं उमेदवार भरपूर आहेत सगळे इच्छुक आहेत परंतु जो जनतेच्या बरोबर तळागारामध्ये पोहचतोय जनतेच्या सुख दुःखात आहे जनतेचे प्रश्न समजून घेतोय त्याच्या बाबत लिखे साहेब आणि आम्ही बसून योग्य योग्य निर्णय घेऊ तोपर्यंत जसं मी सांगितलं होतं ते आमदार अमोल घाटा नसून हे सगळे मायबाप जनता आमदार आहे तसेच जिल्हा परिषद सदस्य अहोद्या एक नसून हा सगळी त्या गटातील जे काही मतदार आहेत कार्यकर्ते आहेत ते राहतील